महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेचा अविभाज्य भाग असलेल्या शिवराज्य अभिषेक दिन काल 6 जून 2025 रोजी माहूर येथे हिरकणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री आणि इतर मान्यवरांनी ऑनलाईन उपस्थिती लाभली.
6 जून 2025 रोजी माहूर येथील हिरकणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, maharashtra राज्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून शिवराज्याभिषेक दिन सोहळा दिमाखदाराने पार पडला. या कार्यक्रमाचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन आणि मार्गदर्शन राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws यांनी केले. तसेच कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा वर्मा यांनीही ऑनलाईन माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन केले. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था माहूरचे प्राचार्य AW Farooqui यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून सामाजिक कार्यकर्ते संतोष तिरमनरवार उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून MSRLM माहूरचे व्यवस्थापक रामा पांडुरंग आत्राम तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष अनिल माळपेलीवार, राजू दराडे, शंकर भालेराव, समाधान कांबळे, सदानंद पुरी, अंबादास मुकटे हे मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले आणि या परिश्रमामुळे हा सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदाने पार पडला.
अशा प्रकारे हिरकणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था माहूर येथे पार पडलेल्या या शिवराज्य अभिषेक दिन सोहळ्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाचे आणि मूल्यांचे स्मरण करून दिले. या कार्यक्रमातून प्रशिक्षणार्थ्यांना प्रेरणा मिळाली आणि त्यांना राष्ट्रनिर्माणात आपले योगदान देण्याची नवी ऊर्जा मिळाली.